नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, बघा Direct Second Year Engineering ई स्क्रुटिनीची म्हणजे ऑप्शन अगोदर येत नव्हतं, बरोबर आहे, बट आता ते यायला येत आहे. तर तुम्ही जर फॉर्म भरला असेल आणि तुमचं व्हेरिफिकेशन झालं नसेल, या ठिकाणी बघा लेफ्ट साईडला प्रिंटेबल ॲप्लिकेशन फॉर्म आहे, इथे ॲक्नॉलेजमेंटचा फॉर्म नाही आहे, बरोबर. तर अशा वेळेस काय करायचं आहे, तुम्ही इथे तुमच्या स्टेप्स सगळ्या चेक करा. या ठिकाणी ऑल स्टेप्स कशा पाहिजे, कंप्लीट पाहिजे. या ठिकाणी बघा application form confirmation status at F C काय दिलेलं आहे, इनकम्प्लीट, म्हणजे तुमचा फॉर्म जो आहे तो इनकम्प्लीट आहे. जर कंप्लीट करायचा असेल तर तुम्हाला आता ई स्क्रुटिनीचा ऑप्शन पण अवेलेबल आहे. जर तुम्हाला फिजिकली जाणं पॉसिबल नसेल तर काय करू शकता तुम्ही, सिलेक्ट Scrutiny Mode याच्यावरती क्लिक करायचं. तुमचा जो अगोदर फिजिकल मोड होता, कारण ई स्क्रुटिनी ऑप्शन नव्हता आपल्याला, तर आता ई स्क्रुटिनीवरती क्लिक करू शकता तुम्ही आणि त्यानंतर सेव्ह अँड प्रोसीडवरती जायचं आहे. ठीक आहे, सेव्ह अँड प्रोसीडवरती जा गेल्यानंतर तुमचे जे ऑप्शन आहेत सेव्ह अँड प्रोसीड करत जायचं. ठीक आहे, फक्त सेव्ह अँड प्रोसीड करत राहायचं. शेवटी सबमिट या बटनावर क्लिक करायचं. ठीक आहे, आणि तुमचा फॉर्म जो आहे तो ई स्क्रुटिनीला आता गेलेला आहे. ठीक आहे, या ठिकाणी माय होमवरती क्लिक केलं तुम्ही तर इथं दिसेल तुम्हाला की your form is unlock, है ना, म्हणजे तुमचा फॉर्म जो आहे तो फॉरवर्डेड टू ई स्क्रुटिनी. बघा या ठिकाणी काय दिलेलं आहे, your application form has forwarded for e scrutiny, okay, for document verification. आणि इथे कोऑर्डिनेटरचा नंबर पण असतो. तुमच्या जर काही क्वेरीज असेल तर तुम्ही या ठिकाणी कॉन्टॅक्ट करू शकता. ओके, I hope तुम्हाला समजलं असेल. अशा प्रकारे तुम्हाला तुमचं Scrutiny Mode चेंज करायचा आहे. ओके, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.